नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. राज्यातील कर्मचारी कामगारांना या 5 दिवशी भरपगारी शासकीय सुट्टी जाहीर. शासन निर्णय निर्गमित दिनांक 5 एप्रिल 2024 रोजी शासन निर्णय निर्गमित झाला असून बातमीचे टायटल आहे, कर्मचाऱ्यांना 5 दिवशी भरपगारी शासकीय सुट्टी जाहीर, GR दिनांक 5/4/2024. संबंधित बातमीचे स्पष्टीकरण करताना लोकसभा सार्वत्रिक निवडणुका 2024 करता लोकसभा मतदारसंघातील मतदारांना मतदानाच्या दिवशी मतदान करण्यासाठी भरपगारी सुट्टी देण्याबाबत राज्य शासनाच्या ऊर्जा, उद्योग, कामगार व खनिज विभागाकडून दिनांक 5 एप्रिल 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. राज्यातील 18 वर्षावरील नोंदणी झालेल्या सर्व नागरिकांना प्रत्येक निवडणुकीमध्ये मतदान करणे अपेक्षित आहे. सदरची बाब लक्षात घेता तसेच लोकप्रतिनिधित्व कायदा 1950 51च्या परिच्छेद 135 नुसार मतदानाच्या दिवशी सर्वसाधारणपणे मतदारांना त्यांचा मतदानाचा हक्क बजावता यावा याकरता भरपगारी सुट्टी देण्यात येते अथवा काही ठिकाणी कामाच्या तासात योग्य ती सवलत देण्यात येते. मात्र मागील काही निवडणुकीमध्ये असे दिसून आले की संस्था तसेच आस्थापना इतर कामगारांना भरपगारी सुट्टी अथवा सवलत देत नाही, त्यामुळे मतदारांना त्यांचा हक्क बजावण्यापासून वंचित राहावे लागतात, जे आपल्या लोकशाहीसाठी अत्यंत घातक बाब असल्याचे नमूद करण्यात आले आहे. भारत निवडणूक आयोगाने दिनांक 16/3/2024 रोजी प्रसिद्ध केलेल्या परिपत्रकानुसार लोकसभा सार्वत्रिक निवडणुका 2024 चा कार्यक्रम जाहीर करण्यात आलेला आहे. त्यानुसार सदर निवडणुकीत मतदान करण्यासाठी 19 एप्रिल 2024, 26 एप्रिल 2024, 7 मे 2024, 13 मे 2024 आणि 20 मे 2024 या 5 टप्प्यात मतदान होणार आहे. तसेच या महाराष्ट्र राज्याच्या सीमेलगत असणाऱ्या जिल्ह्यामधीलही मतदारांना मतदानाचा हक्क योग्य रीतीने बजावता यावा याकरता त्यांनाही देखील मतदानाच्या सुट्ट्या जाहीर करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यातील जिल्हा मतदान निहाय मतदानाचे टप्पे आणि भरपगारी सुट्टी मिळणारे दिनांक याबाबत सविस्तर परिशिष्ट पुढील प्रमाणे पाहू शकता. सीमा लगतच्या मतदारांना त्यांच्या राज्यात मतदान निवडणुकांचा देखील भरपगारी सुट्टी देण्याबाबत परिशिष्ट 2 मध्ये नमूद केली आहे. तसेच राज्याच्या सीमा लगत भाग असणाऱ्या मतदान क्षेत्रात मतदान करणाऱ्या कामगार अधिकारी यांना मतदानाच्या कामांसाठी निवडणुका निवडणूक होणाऱ्या क्षेत्राबाहेर कार्यरत असले तरीही निवडणुकीच्या दिवशी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी भर पगारी सुट्टी देण्यात येईल. या संदर्भाचा शासन निर्णय हा उद्योग, ऊर्जा व कामगार खनिज विभागाकडून दिनांक 5 एप्रिल 2024 रोजी निर्गमित करण्यात आला असून सविस्तर निर्णय डाउनलोड करण्यासाठी आपण शासन निर्णयाची लिंक येथे देत आहोत. आणि ही मित्रांनो शासन निर्णयाची लिंक आहे, ही लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तेथे जाऊन ती ओपन करणे आणि PDF घेणे आणि सर्व शासन निर्णयाची माहिती प्राप्त करण्याकरता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.